बाबा कदम यांची कादंबरी चिनार, प्रकरण अकरा. श्रीनगरच्या विमानतळावर सोमनाथ माथुर, नंदलाल आणि सुनीता बॅरिस्टर खन्ना यांना रिसीव्ह करण्यासाठी गेले होते. विमान येण्याला अद्याप दहा पंधरा मिनिटे अवधी होता. दयाश्री व प्रवीण या दोघांची जामिनावर मुक्तता करून घेण्यासाठी सर्वजण आतुर झाले होते. सेशन कोर्टात केस चौकशीला निघायला किमान चार महिने तरी लागणार होते. या चार महिन्यांत जर त्यांना तुरुंगात राहावे लागले तर त्या दोघांच्या प्रकृतीवर तर अनिष्ट परिणाम होणारच होता, पण त्याबरोबर सुनीता आणि नंदलाल या दोघांना खूपच मनस्ताप सहन करावा लागणार होता. सोमनाथ माथुर कोचावर आरामशीर बसले होते. इतक्यात लाऊडस्पीकरवरून अनाऊन्समेंट झाली, The plane from Delhi will land within five minutes. Announcement संपते न संपते तोच विमानतळावर ॲव्हेरो जातीचे विमान घरघरू लागले. विमानानं वरच्यावर दोन घिरट्या मारल्या आणि ग्राउंड कंट्रोल केबिनमधून उतरण्याच्या सूचना मिळताच वैमानिकानं लँडिंग गिअर ऑपरेट केला. विमानाच्या पोटातून चाकं बाहेर आली. बघता बघता विमान खाली झेपावले. उतरल्यानंतर ते तळाच्या पार दुसऱ्या टोकास गेले. गती थांबल्यानंतर वळून ते परत मागे आले. ई ए च्या लोकांनी शिडी लावली. एक एक उतारू उतरू लागले. बॅरिस्टर खन्ना यांच्यासमवेत काकाजीही प्लेनमधून उतरल्याचं पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं. ते केवळ विमानातून एकापाठोपाठ उतरले नाहीत तर दोघे बोलत बोलत एअरपोर्टवर ऑफिसकडे आले. सोमनाथ माथुर, सुनीता आणि नंदलाल सामोरे गेले तेव्हा बॅरिस्टर खन्ना म्हणाले, आमची आणि काकाजींची ओळख हवेतच झाली. दिल्लीपासून आम्ही गप्पा मारत आलो. काय विलक्षण योगायोग आहे पहा. आम्ही दोघे एकाच कारणासाठी निघालो आहोत हे आम्हाला विमानात चढेपर्यंत ठाऊक नव्हतं. सोमनाथ माथुर यांनी काकाजींशी हस्तांदोलन केलं आणि म्हणाले, काकाजी, आपण येण्याचा त्रास कशाला घेतलात? काकाजी हसून म्हणाले, यात त्रास कसला आहे? प्रवीणनं पंधरा दिवस माझ्या पत्नीची इतकी सेवा केली होती, ती मी कसा विसरू? तुम्ही भेटलात त्याला? हो, कालच मी आल्या आल्या त्याला आणि दयाश्रीला भेटलो. मला हा केसचा सर्व प्रकार संशयास्पद वाटतो आहे. सोमनाथ माथुर म्हणाले. नक्कीच, प्रवीणच्या हातून असला भीषण प्रकार होणे शक्य होणे शक्यच शक्य नाही.
शिवाय दयाश्रीला बघताक्षणीच ती मूर्तिमंत दयाच वाटते. त्यावर बॅरिस्टर खन्ना हसत हसत म्हणाले, कायद्यात कोणाला काय वाटते याला फारसं महत्त्व नसतं. तेही खरंच. बॅरिस्टर खन्ना विमानतळाच्या पश्चिमेला पसरलेल्या बर्फाच्या पर्वताकडे पाहत म्हणाले, सोमनाथजी, मला तुमचे आभार मानायला हवेत. कशाबद्दल? सोमनाथनी विचारलं. दिल्लीच्या उष्माघाताच्या लाटेपासून निदान चार सहा दिवस तरी तुम्ही मला आराम मिळवून दिलात. आपण येता की नाही याची शेवटपर्यंत खात्री नव्हती. असं कसं होईल? एकदा तुम्हाला शब्द दिला म्हणजे दिला. ही केस का कोणा परक्याची आहे? बाय the way, प्रवीणचा सोशॅलिझम काय म्हणतो? हसत हसत बॅरिस्टरने विचारलं. ज्या सोशॅलिझमनंच त्याला इकडं आणलं त्यानंच हे सर्व घडवलं, सोमनाथ म्हणाले. तसं काही नसतं सोमनाथजी. बरं, मला एक सांगा, इथं मॅजिस्ट्रेट कोण आहे? हजरत मनसूर नावाचे गृहस्थ आहेत, सोमनाथ म्हणाले. कसा आहे, कसा काय आहे माणूस? ती काही चौकशी केली नाही. अहो, अशी चौकशी अगोदरच करावी लागते. फौजदारी कोर्टात बरंचसं न्यायाधीशांच्या स्वभावावर अवलंबून असतं. उद्या बेल ॲप्लिकेशन दिल्यानंतर मनसूर साहेब कशा स्वभावाचे आहेत याची कल्पना येईलच. सोमनाथनी बॅरिस्टर खन्नांची व्यवस्था हॉटेल ब्रॉडवेमध्ये केली होती. बॅरिस्टर खन्ना यांचा दिल्लीत फार बोलबाला होता. विशेषतः फौजदारी कायद्यात ते निष्णात होते. दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात ते प्रॅक्टिस करीत असले तरी आजूबाजूच्या सेशन्स कोर्टात आणि हायकोर्टातही कधीकधी आपले वकीलपत्र नोंदवत असत. बाहेरगावी जाणं त्यांना परवडत नसे, कारण दिल्लीतल्या ऑफिसात बसल्या बसल्या सल्ला दिला तरी दिवसाकाठी दोन पाच हजार रुपये त्यांना मिळत असत मिळत. प्रत्यक्ष काम चालवण्याच्या वेळी दहा हजारांशिवाय ते ब्रीफ स्वीकारत नसत. पाकिस्तानच्या निर्मितीनंतर जे पंजाबी हिंदू भारतात येऊन स्थायिक झाले त्यांतले काहीजण सिनेमाधंद्यात शिरले. काहींनी कापडधंदा स्वीकारला तर काहींनी सनदा काढून वकिली सुरू केली. वकिलीत अल्पावधीत नाव कमावलेले बॅरिस्टर खन्ना हे भरमसाठ फी घेण्याबद्दल जसे मशहूर होते तसेच ते भरमसाठ मदत करण्यातही प्रसिद्ध होते. बंगालमध्ये पूर आला, ओरिसात दुष्काळ पडला तर त्यांच्या मदतीसाठी बॅरिस्टर खन्ना कधीही हात आखडून मदत करीत नसत. अफाट पैसा कमावणारे आणि मानवतेच्या सहाय्यासाठी तो तसाच मोठ्या प्रमाणावर खर्च करणारे म्हणून त्यांची ख्याती होती. प्रसन्न व्यक्तिमत्व, प्रभावी वक्तृत्व आणि फौजदारी कायद्याला अत्यावश्यक असं मानवी स्वभावाचं सूक्ष्म निरीक्षण यांच्या जोरावर कसल्याही क्लिष्ट अशा केसमध्ये ते आले की ती केस जिंकल्याशिवाय राहत नसत. सोमनाथ माथुर आणि बॅरिस्टर खन्ना यांची केवळ ओळखच नव्हती तर मैत्रीही होती. कॅनॉट प्लेसमधल्या त्यांच्या ऑफिसात दिल्लीतले काही प्रतिष्ठित लोक महिन्यातून एकदा एकत्र यायचे. ड्रिंक्स आणि जेवण तिथंच व्हायचं. जेवण the grand Punjab हॉटेलमध्ये बनवले जायचे. बॅरिस्टर साहेब नेहमी म्हणायचे, आपण पुरुषांनी खाऊन पिऊन दंगा करायचा तर घरच्या बायकांना कशासाठी उपद्रव द्यायचा? महिन्याच्या शेवटच्या रविवारी बॅरिस्टर साहेबांच्या एअर कंडिशन ऑफिसमध्ये ही पार्टी रंगायची आणि तीही ठराविक अशा मित्रमंडळींच्या समवेत. सोमनाथ माथुरांशी इतका घरोबा असल्यानंतर त्यांचा मुलगा प्रवीण काश्मीरमध्ये खुनाच्या केसमध्ये सापडला म्हटल्यानंतर खन्ना साहेब स्वस्थ बसतील कसे? त्यांनी दिल्लीतली त्या आठवड्याची सर्व कामे ॲडजर्न करून घेण्याची व्यवस्था केली आणि एक आठवडा श्रीनगरला मुक्काम ठोकण्याची तयारी केली. तशात दिल्लीत उष्माघाताची लाट आली होती. अंगाची लाहीलाही होत होती. सकाळी नऊ वाजताही बाहेर बाहेर पडता येत नव्हतं. दुपारी घराबाहेर पडल्या पडणाऱ्याला केव्हा सनस्ट्रोक होईल हे सांगता येत नव्हतं. तेव्हा बॅरिस्टर साहेबांनी दिल्लीची निदान आठ दिवस का होईना पण रजा घ्यायचं ठरवलं होतं. टॅक्सीज हॉटेल ब्रॉडवेच्या कंपाऊंडमध्ये आल्या. बॅरिस्टर साहेब केवळ प्रवीणसाठी इथपर्यंत आले म्हणून ललितादेवी माथुर त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या खोलीपर्यंत आल्या. नमस्ते बहनजी. अरे हे काय, तुम्ही मनाला भलतंच लावून घेतलेलं दिसतंय, बॅरिस्टर खन्ना म्हणाले. ललिता देवी चेहऱ्यावर उसनं हास्य आणीत म्हणाल्या, तसं काही नाही, पण हा मुलूक पडला परका म्हणून चिंता वाटते झालं. काही चिंता करू नका. आजपर्यंतचं माझं वकिलीतलं सारं कौशल्य मी पणाला लावीन प्रवीणसाठी. ती खात्री आहे मला साहेब. पण आईचं अंतःकरण असं विचित्र असतं की मनात चांगले विचारच येत नाहीत. अगोदर त्यानं न सांगता घर सोडलं म्हणून दुःख करीत होते. तशात हा खुनी केसमध्ये आरोपी म्हणून पकडला गेल्याचं समजलं. काय करू तुम्हीच सांगा. बॅरिस्टर साहेब हसत हसत म्हणाले, बहेनजी, होतं ते चांगल्यासाठीच. प्रवीणच्या डोक्यात जो वैचारिक गोंधळ निर्माण झालेला होता तो सर्व या प्रसंगांपासून निघून जाईल. प्रवीण जामिनावर सुटेल ना? काकाजींनी विचारलं. पाहू, खटपट करायचीच आहे, पण मला वाटतं अंडर ट्रायल प्रिझनर म्हणून महिना दीड महिना कस्टडीत राहू दे त्याला. जेलची हवा खाल्ल्याशिवाय सोशालिझमचं फॅड डोक्यातून जायचं नाही. सोशालिझमला माझा विरोध नाही, पण आजकालची ही तरुण पोरं ओठांवर ओठावर मिशा देखील उमटल्या नाहीत तोच एखादा इझम डोक्यात घेऊन काहीतरी बरळत सुटतात. याला माझा विरोध आहे. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला ठराविक असा राजकीय दृष्टिकोन जरूर पाहिजे, पण तो पूर्ण विचारांती अभ्यासानं ठरायला हवा. That's it. Somnath म्हणाले, मला देखील हेच वाटतंय, पण तुमच्यासारखं ते समजावून सांगता येत नसे. त्यावर बॅरिस्टर साहेब हसत हसत म्हणाले, अहो, बोलणं हेच आमच्या धंद्याचं भांडवल आहे. तुमच्यासारखी मोगली चिकन आम्हाला बनवा म्हणून सांगितलं तर जमेल? आम्ही निघू? काकाजींनी विचारलं. ओके. मी उद्या सकाळी प्रवीणची आणि दयाश्रीची पोलीस कस्टडीत भेट घेऊन माहिती घेतो. उद्या उद्याच जामिनाचा अर्ज दाखल करू. आज संध्याकाळी आपल्याला सवड आहे ना? काकाजींनी सवड या शब्दाचा मतितार्थ ओळखला आणि ते म्हणाले, येईन. सोमनाथांनीही काकाजींना संध्याकाळी येण्याबद्दल विनंती केली व म्हणाले, आपली काही हरकत नसेल तर भाभीजींनाही घेऊन या. ललिता आलेली आहे, त्या दोघींची ओळखही होईल. सर्टनली. त्या रात्री बराच वेळ त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. बॅरिस्टर खन्ना म्हणाले, सोमनाथजी, खरं म्हणजे मला प्रवीणचे आभार मानायला हवेत. ते कशाबद्दल? अहो, तो इथं आला म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊ शकलो. नाहीतर हे काकाजी इथं सुट्टीवर आले असते आणि परत गेले असते, पण या जन्मी त्यांची ओळख झाली नसती.
बॅरिस्टर साहेब, पण मला चिंता वाटते प्रवीणची, काकाजी म्हणाले. तुम्हाला चिंता वाटते? या सोमनाथजींना खरी चिंता वाटायला हवी. पण ते तर निश्चितच दिसतात निश्चिंत दिसतात. चिंता खूप वाटते, पण बोलून काय उपयोग? बॅरिस्टर खन्ना व्हिस्कीचा घोट घेऊन म्हणाले. काकाजी, मला आपण एक गोष्ट सांगाल? बोला. आपण दयाश्रीच्या घरी गेला होता, तिला पाहिली, तिचा स्वभाव कसा काय वाटला आपल्याला? फारच चांगला स्वभाव वाटला. जरुरी इतकंच ती बोलायची. वयाच्या मानानं तिला जाण अधिक आहे असं वाटलं मला. दि दिसते कशी? काश्मीरी पोरींच्या विषयी मी सांगायलाच हवं का? सौंदर्याची लक्षणं विधात्यानं तिला बहाल करताना हातचं काही राखून ठेवलेलं नाही. रूप आणि बुद्धी, रूप आणि विनय यांची सांगड क्वचितच आढळते. पण दयाश्रीच्या ठिकाणी याही गुणांचा समतोल असा समन्वय झालेला आहे. असं जर आहे तर वयाची अठ्ठावीस तीस वर्षे ती अविवाहित का राहिली? ती स्वतःहून तशी राहिली नाही बॅरिस्टर साहेब. तिला तसं राहणं भाग पडलं पाडलं गेलं. खूप चांगली स्थळं तिला सांगून आली होती, पण त्या विघ्नसंतोषी ताराचंदनं जमू दिली नाहीत. प्रत्येक वेळी काहीतरी खोटं नाटं उठवायचा. I C. मग हा प्रवीण तिथं राहायला गेला ही गोष्ट त्या ताराचंदला खचितच रुचली नसणार. हो, दयाश्री किंवा नंदलाल या दोघांना सहानुभूती दाखवणारा प्रत्येकजण त्या ताराचंदच्या दृष्टीनं शत्रू ठरत असे. ठीक. नंदलालचा स्वभाव कसा आहे? त्याला प्रवीणनं आपल्या घरी राहणं पसंत होतं? हो, दयाश्रीपेक्षा प्रवीण एक दोन वर्षांनी लहान आहे. पण तरीही त्याचं व तिचं लग्न व्हावं याला नंदलालची संमती आहे व होती, काकाजी म्हणाले. अच्छा, आपण हे कशासाठी विचारता आहात? काकाजींनी बॅरिस्टरना विचारलं. असं आहे, एखादी केस प्रत्यक्ष चालविण्यापूर्वी त्या केसमागची संपूर्ण पार्श्वभूमी समजावून घ्यावी लागते. आता मला प्रवीण, दयाश्री, नंदलाल या प्रत्येकाकडून अशीच माहिती विचारून घ्यायची आहे. त्या माहितीच्या आधारावर मला डिफेन्स तयार करायचा असतो. ते ठीक आहे, सोमनाथ म्हणाले. केस चालू होईल तेव्हा काय बचाव घ्यायचा हे ठरवता येईल. पण तूर्तास प्रवीणला जामिनावर खुलं करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बॅरिस्टर साहेब किंचित हसले आणि म्हणाले, सोमनाथजी, मी त्याच्या जामिनासाठी प्रयत्न करणार आहेच, पण खरं सांगू, न्यायाधीश त्याला जामिनावर सोडतील असं काही मला वाटत नाही. का? तीनशे दोन नॉन बेलेबल तर आहेच, पण इतर नॉन बेलेबल खटल्यात आरोपीला जामिनावर सोडण्याची डिस्क्रिशन न्यायाधीशांना असते. तीनशे दोनमध्ये आरोपी स्त्री, वृद्ध किंवा रुग्णाईत असेल तरच सोडावे अशी तरतूद आहे. या खटल्यात दयाश्री नक्की जामिनावर सुटेल, पण प्रवीण सुटेलच याची खात्री देता येत नाही. शिवाय त्याला जरा झळ बसावी अशी माझीही इच्छा आहे. अहो, पण आमची ललिता जेवत नाही ना. ती म्हणते तो तिकडे जेलमध्ये जाडंभरडं अन्न खात असेल, मी इथे हे अन्न कसं खाऊ? त्यातून मार्ग नक्की निघेल. त्याचा जामीन नामंजूर झाला तरी त्याला घरचं जेवण द्यायची परवानगी नक्कीच मिळवता येईल. I will do that, Barrister Khanna. तिकडे सोमनाथांच्या खोलीत दमयंतीबाई आणि ललितादेवी यांचं अखंड चर्चासत्र सुरू होतं. विषयातून विषय निर्माण होत होते. यात दमयंतीबाईंनी चंद्रसेन विलायतेत एल्साशी लग्न केलेल्या घटनेपासून ते स्वतःच्या आजारपणात प्रवीणनं केलेल्या शुश्रूषेपर्यंत सर्व घटना ललितादेवींना सांगितल्या. प्रवीणच्या स्वभावाबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, वाटेचा वाटसरू पण कित्येक जन्माची ओळख असावी असं त्याचं वागणं. खरं सांगते ललिताबाई, मला इथल्या दाल सरोवराच्या पाण्यानं किंवा चिनारच्या सावलीनं बरं वाटलं असेलही, पण प्रवीणच्या स्पर्शात देखील माणसाच्या दुःखाचा परिहार करण्याचं सामर्थ्य आहे. मला अन्नाची वासना नसे तेव्हा हा हात जोडून म्हणायचा, मा इतकं सूप घ्या, तुम्हाला बरं वाटेल. या हवेत प्रोटीनयुक्त आहार घ्यावाच लागतो. अहो, आपल्या हातानं तो मला खायला घालायचा, म्हणून मला वाटलं होतं जाऊ दे, सुनीताच्या नशिबीच नव्हतं, त्याला आपण काय करायचं. पण दमयंतीबाई, ही दयाश्री त्याच्यापेक्षा वयानं मोठी आहे म्हणतात, ललितादेवी चिंता व्यक्त करीत म्हणाल्या. आहे एक दोन वर्षांनी, पण त्यांना काय बिघडतं? त्याला अशीच धाकात ठेवणारी पत्नी हवी. मी काही अद्याप पाहिलेली नाही, पण ज्यांनी ज्यांनी तिला पाहिली आहे ते मात्र तिचं फारच कौतुक करतात. आमचे हे सुद्धा म्हणाले, दयाश्रीला पाहता क्षणीच वाटलं की प्रवीणला व्यवहार शिकवायला ही एकटीच समर्थ आहे.
काय करायचं? दिल्लीत इतक्या मुलींचे आईबाप आमच्याकडे येऊन विनवून गेले, सांगता सोय नाही. अहो, एकानं इम्पाला गाडी घेऊन देण्याचं मान्य केलं होतं. दुसरे म्हणाले, पुढे शिकायचं असलं प्रवीणला तर इंग्लंडला चार वर्षे राहण्याचा खर्च देऊ. पण याला भिकेचे डोहाळे लागलेले. आज काय तर झोपडपट्ट्या साफ करायची मोहीम, तर उद्या काय थंडीत कुडकुडणाऱ्या भिकाऱ्यांना ब्लँकेट्स घालण्याची मोहीम. अहो, गेल्या वर्षी नोव्हेंबरच्या अखेरीला या प्रवीणनं आणि त्याच्या मित्रांनी दहा हजार रुपये वर्गणी जमवली. त्याची ब्लँकेट्स खरेदी केली आणि फुटपाथवर झोपलेल्या थंडीत कुडकुडणाऱ्या भिकाऱ्यांच्या अंगावर रात्री फिरून ते ब्लँकेट्स घातले. कोणी घातले, का घातले हे देखील त्या भिकाऱ्यांना समजले नाही. असे यांचे उपद्व्याप. याला आपण उपद्व्याप म्हणता? अहो, ही तर खरी मानवसेवा. आपले पुढारी लोक असं झाले पाहिजेत, तसं झालं पाहिजे अशा हातभार लांब गप्पा मारत सुटतात, पण हातून घडत मात्र काहीच नाही. त्यापेक्षा हे कार्य केवढं मोठं. अहो, त्याचा सेवाभाव मी पूर्णपणे अनुभवलाय. म्हणूनच तो सुनीताचा स्वीकार करू शकत नाही हे जाणूनही आम्हाला त्याची या खटल्यातून सुखरूप सुटका करा व्हावी असं वाटतं. किती दिवस राहणार आहात इथं? आणखीन एक महिना राहणार आहोत. मला हे म्हणत होते, प्रवीणचा केसचा निकाल लागेपर्यंत तरी आम्ही इथंच राहावं. याची आणि इथल्या कासमभाई बेकरीवाल्याची मैत्री आहे. त्यानंच तसं सुचवलं म्हणे. इकडे काकाजी, बॅरिस्टर आणि सोमनाथ यांची पार्टी रंगली होती. पण या तिघांत ड्रिंक्स घेतल्याचं नाटक करीत होते ते सोमनाथ माथुर. त्यांना मद्य आवडत नसे, पण पार्टीत ते तसं न सांगता उगाच ग्लास उगाच ग्लास घेऊन बसत. ते म्हणत, पिणाऱ्यांचं बोलणं ऐकण्यात खरी मजा असते. हळूहळू बुद्धीवरचा ताबा सुटत गेल्याचं पाहताना गंमत वाटते. पण बॅरिस्टरांचा मनावर कंट्रोल भयंकर होता. तीन साडेतीन पेग संपले तरीही मधूनमधून ते श्रीनगर, तिथलं राजकीय वातावरण, प्रवीणचा खटला, दयाश्री, ताराचंद यांच्याबद्दल अधूनमधून विचारत असत. आपण कोणत्या कारणासाठी श्रीनगरला आलो आहोत याबद्दल ते सुरुवातीपासून जागृत होते. दयाश्रीबद्दल मिळालेल्या माहितीवरून ते तिला पाहायला फार आतुर झाले होते. जेवणासाठी ते तिघेजण उठले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की सुनीता आणि नंदलाल बराच वेळ बाहेर बोलत बसले आहेत, बाहेर बोलत थांबले आहेत. काकाजींनी त्या दोघांना हाक मारली, अरे, रात्रीच्या वेळी बागेत कशाला बसलात? बागेतल्या बाकावरून उठून येता जाता सुनीता म्हणाली, काय करणार, तिकडे मा आणि भाभीजी यांच्या गप्पा रंगलेल्या आहेत अन इथं तुमच्या. मग आम्ही दोघांनी बोलावं कोणाशी?
छान छान. चला, जेवायला वाढलंय. चार वेळा तो वेटर येऊन बोलावून गेला. श्रीनगरमध्ये जी काही दहा पाच डिलक्स हॉटेलं आहेत त्यातलं ब्रॉडवे हे एक. पाश्चात्य पद्धतीचं जेवण बनवणारे कुक्स अजूनही इथं आहेत. प्रशस्त सूट्स, स्वच्छता, टापटीप आणि विनम्र सेवा यामुळे एकदा या हॉटेलात उतरणारा प्रवासी सहसा दुसरीकडे जाऊ इच्छित नाही. जेवताना बॅरिस्टर साहेब म्हणाले, सुनीता, तू भेटलीस की नाही दयाश्रीला? हो, जेलमध्ये गेले होते तेव्हा भेट झाली. नंदलाल बॅरिस्टर साहेब चाकूनं कटलेट कापता कापता म्हणाले, हा तुझा पुतण्या शंभ आहे ना, तो उद्योग काय करतो? काही उद्योग करीत नाही. अमिराक दल विभागात पत्त्यांचा जुगार चालतो, तिथं पडून असतो. त्याचे आणि त्याच्या वडिलांचे संबंध कसे होते? बाप लेक एकमेकांचे तोंड पाहत नसत. जेव्हा ताराचंद शंभला शहाणपणा शिकवायचा शिकवण्याचा प्रयत्न करी तेव्हा शंभ म्हणे, तुमची लायकी नाही मला अक्कल शिकवण्याची. तुम्ही झुनी आणि फातककडे पडून असता आणि मला कशाला शहाणपणा शिकवता? ही झुनी कोण? झुनी ही एका ड्रायव्हरची बायको आहे. हा ड्रायव्हर मुघल ट्रान्सपोर्ट कंपनीत ट्रकवर आहे. मुघल ट्रान्सपोर्ट कलकत्ता मद्रासपर्यंत मालाची ने-आण करते. आता डॉक्टर सप्टेंबरला इथं फ्रूटचा सीझन सुरू झाला की ट्रकने सेब पार मद्रासपर्यंत नेतात. तो ड्रायव्हर एकदा ड्युटीवर गेला की चार चार महिने परत येत नाही. झुनीचेच अन ताराचंदचे संबंध होते. ही गोष्ट तिच्या नवऱ्याला ठाऊक आहे? अलीकडे समजलेली दिसते. तू ओळखतोस त्याला? हो, तो आला म्हणजे आमच्या धोब्याच्या दुकानात येत असतो. That's it. मोकळ्या झालेल्या प्लेटमध्ये काटा आणि चमचा समांतर ठेवून ते म्हणाले, माझ्या मनात जी शंका होती ती रास्त ठरली काकाजी. सोमनाथ प्रवीणच्या केसमध्ये काय बचाव घ्यायचा हे निश्चित झालं आता. काय बचाव घेणार तो कोर्टात समजेल. Peaches have ears. पुडिंगच्या प्लेट्स येऊन पुडिंगच्या प्लेट्स घेऊन आलेल्या वेटरसमोर त्यांनी आपण कोणता बचाव घेणार हे सांगणं इष्ट नाही अशा प्रकारची खूण केली. Very nice brown custard, Somnathji. आपण दिल्लीला जर लगेच परतलो तर मला वाटतं आपण काही धड राहू शकणार नाही. पुडिंग संपवल्यानंतर गरम पाण्याच्या बाऊलमध्ये हात बुचकळून ते म्हणाले. का? सोमनाथनी विचारलं.
इथली ही थंड हवा, ब्ले प्लेझंट क्लायमेट अनुभवल्यानंतर दिल्लीतल्या उष्माघाताच्या लाटात आपले लाटेत आपले किती हाल होतील याची कल्पना आहे का तुम्हाला? ती लाट ओसरेपर्यंत इथेच राहा. तिकडं सुप्रीम कोर्टात अपिलांच्या तारखा लागल्या आहेत ना? पण खन्ना साहेब, अशी ही वकिली किती दिवस करणार? वयाच्या पन्नास वर्षांपर्यंत. पन्नास वर्ष झाली की कोर्टात जाणार नाही. उगाच मरेपर्यंत वकिली करण्याची मला करणाऱ्यांची मला कीव करावीशी वाटते. नवीन वकिलांना संधी द्यायची नाही. आणि आपण एकेकाळी कायदेपंडित होतो या भांडवलावर उगाच बारमध्ये खुर्च्या अडवून बसायची. खरं म्हणजे पंचवीस वर्ष वकिली झाली की त्या वकिलाला सक्तीनं निवृत्त करायला हवं. अहो, पण लोक म्हणतात लोणचं आणि वकील दोघेही मुरले की चांगले होतात. वय वाढलं की वकीलही धंद्यात मुरतो. चुकीचं आहे. उलट साठीकडे झुकणाऱ्याची स्मरणशक्ती मंदावते, शरीर काम देईनासं होतं. उगाच पैशाचा लोभ सुटत नाही म्हणून काळा डगला अडकवून कोर्टात येतात झालं. फारच तब्येत चांगली असली तर साठ वर्षापर्यंत करावी वकिली, पण साठी उलटल्यानंतर मात्र काही खरं नाही. तुम्ही काही जिल्ह्यांच्या बारमध्ये जाऊन पहा. उगाच म्हातारी खोडं लोड आणि तक्के अडवून लोळत असतात. तुम्ही निवृत्त झाल्यावर काय करणार? लिखाण. आजपर्यंत मी जी फौजदारी अपील्स चालवली त्यावर आधारित लिखाण करायचा विचार आहे. छान. वाचकांचं नक्कीच मनोरंजन होईल. जेवण आटपून ते सर्वजण हॉलमध्ये आले तेव्हा पावणे अकरा वाजायला आले होते. सोमनाथजी, मला बरोबर सहाला उठवा. तो बेलचा ॲप्लिकेशन ड्राफ्ट करायचा आहे. ओके. Good night Kakaji. Good night sir. Barrister Khanna आपल्या झोपण्याच्या खोलीकडे जाण्यापूर्वी नंदलालला म्हणाले, Young man, please come at seven in morning. Tomorrow I may require some more information from you. Yes sir, certainly I will come. Nandlal अदबीनं म्हणाला. प्रकरण अकरा येथे समाप्त. प्रकरण अकरा येथे समाप्त. चिनार, बाबा कदम.